shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 14 जानेवारीला आलेली आहेत makarsankranti आणि यावर्षी makarsankranti ही पिवळ्या रंगावर आली आहे. यामुळे या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावे का किंवा या दिवशी हळद वापरावी का, सोन्याचे दागिने घालावेत का, तसेच यावर्षी आपण मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे वापरावेत किंवा कोणत्या रंगाचे वापरू नयेत, यावर्षी संक्रांतीला आपण कोणत्या फुलांचा गजरा चुकून देखील वापरायचा नाही, शिवाय कोणता टिळक आपल्याला लावायचा नाही, तसेच या दिवशी काय खाऊ नये, काय खावे, तसेच या दिवशी काय करावे आणि काय करू नये, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कोणते दागिने घालायचे नाहीत, याशिवाय आपण शृंगार करत असताना कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नये, बांगड्या घालताना कोणते नियम पाळावेत, संक्रांतीला कोणत्या चुका करू नयेत, अशी संक्रांतीची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. इंग्रजी वर्षामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा. हा सण पौष महिन्यामध्ये साजरा केला जातो. पौष महिन्यामध्ये सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण हा साजरा केला जातो. sankranti ही एक देवी आहे आणि ही देवी दुसरी तिसरी कोणीही नसून आई जगदंबेचाच एक दुसरे रूप आहे. या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी शंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला sankranti असं देखील म्हटलं जातं. ही sankranti देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या वाहनावर बसून येते. तसेच sankranti मातेच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र देखील असतात. ती वेगवेगळ्या रंगाची वस्त्रे देखील नेसून येत असते. म्हणजेच वर्ष बदललं की देवीच्या वस्त्राचा रंगसुद्धा बदलतो, तसेच वाहन देखील बदलते, शस्त्र बदलत असतं. म्हणजेच दरवर्षी थोडाफार बदल हा sankranti देवीमध्ये होत असतो. प्रत्येक वर्षी sankranti देवी एक वेगळं रूप धारण करून येत असते. sankranti देवीची एक छोटीशी गोष्टसुद्धा सांगायची झाली तर फार वर्षापूर्वी शंकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देत होता. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले आणि या sankranti देवीने शंकरासुराचा वध करून त्याला ठार मारले आणि लोकांना सुखी केले होते. म्हणून सर्वांनी शक्यतो या दिवशी तिने घातलेल्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू नये असं देखील म्हटले जाते. यंदा मकर संक्रांत मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजेच शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहे. मंगळवारी 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 संक्रांतीचा पुण्यकाळ असणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहेत. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेले आहेत. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून वाघावर बसलेली आहेत. वासाकरता जाईचा फूल जे आहे तर ते घेतलेले आहेत. पायस भक्षण करीत आहे. सर्पजाती आहेत. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वारणा वनाक्षेत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त 45 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेत पाहत आहेत. यंदा makarsankranti ही पिवळ्या रंगावर आलेली आहेत आणि sankranti देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहेत आणि ती वाघावर बसून येणार आहे. त्यामुळे आपल्याला यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकूनही नेसायची नाहीत. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग हा किती शुभ मानला जातो. सर्व देवकार्य पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. पिवळ्या रंगाला पितांबर असं देखील म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग हा जास्त प्रमाणामध्ये वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्योदय, मंगळ आणि बृहस्पती यांसारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतो. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील अत्यंत प्रिय आहेत. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने आपला गुरुग्रह हा मजबूत होत असतो. तसेच भगवान विष्णूंचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. परंतु यावर्षी makarsankranti ही पिवळ्या रंगावर आलेली आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचे कपडे हे चुकूनही घालायचे नाही. त्याऐवजी तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता, कारण की हिरवा रंग हा देखील सौभाग्याचा रंग मानला जातो. ज्यांची पहिली संक्रांत आहे तर अशा मुलींनी देखील हिरव्या रंगाची साडी किंवा वस्त्र हे परिधान करण्याचा प्रयत्न करावा. तसेच तुम्ही या दिवशी केसरी रंगाची साडी, निळ्या, लाल, जांभळ्या रंगाची साडी किंवा कपडे देखील तुम्ही परिधान करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही काळ्या रंगाचे कपडे सुद्धा परिधान करू शकता, कारण की makarsankranti हा एकमेव सण असा आहे की या सणाला आपण आवर्जून काळ्या रंगाचे कपडे किंवा वस्त्र हे परिधान करत असतो.
कारण की या रंगामध्ये किंवा डार्क कलरच्या रंगांमध्ये उष्णता जास्त प्रमाणामध्ये शोषून घेण्याची क्षमता असते. कारण की sankranti हा सण पौष महिन्यामध्ये येत असतो आणि या महिन्यामध्ये थंडी ही भरपूर प्रमाणामध्ये असते आणि sankrantiला आपण जर काळ्या रंगाचे कपडे परिधान केले तर नक्कीच आपले शरीर हे उबदार राहते आणि यासाठी काळ्या रंगाचे कपडे देखील तुम्ही परिधान करू शकता. तसेच बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला असेल की यावर्षी पिवळ्या रंगावर sankranti आलेली आहे तर आपण या दिवशी हळदी कुंकू करावे का किंवा या दिवशी आपण हळद ही वापरावी का. त्याचबरोबर मकर sankrantiला आपण sugadpoojan करत असतो, तिथे सुद्धा हळदी कुंकू हे वापरले जाते, तर या दिवशी ते हळदी कुंकू वापरावे का, तर हा प्रश्न सुद्धा बऱ्याच जणांना पडलेला आहे. तर पहा, सौभाग्यवतीच्या दृष्टिकोनातून कुंकवानंतर हळद ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. हळदीला जेवढे महत्त्व हिंदू धर्मात आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे. परंतु यावर्षी makarsankranti ही पिवळ्या रंगावर आल्यामुळे हा प्रश्न जो आहे तर तो निर्माण झाला आहे. पण मकर sankrantiचा सण मुळात सौभाग्याचा असल्यामुळे या दिवशी हळदी कुंकवाला हळद नाही लावली तर कसं चालेल, त्यामुळे तुम्ही sankrantiला हळद ही अवश्य लावू शकता, म्हणजे तुम्ही हळदी कुंकू या दिवशी करू शकता. त्याचबरोबर तुम्ही हळदीचा वापर देखील करू शकता. यावर्षी sankranti देवीने केशरी रंगाचा टिळक लावलेला आहे, त्यामुळे आपल्याला केसरी रंग जो आहे तर त्याचा गंध किंवा टिळक जो आहे तर तो लावायचा नाही, पण तुम्ही हळद ही अवश्य वापरू शकता. तसेच सोन्याचा रंग हा देखील पिवळसर असतो, त्यामुळे या दिवशी सोन्याचे दागिने घालावे की नाही, तर पहा sankrantiला यावर्षी पिवळ्या रंगाच्या वस्तू निषिद्ध जरी असल्या तरी तुम्ही दागिने हे घालू शकता, कारण सोन्याचे दागिने हे काही वस्त्र नाही, तो शृंगार असून मकर sankrantiला सौभाग्यवती स्त्री सोन्याचे दागिने ही घालू शकते. तसेच यावर्षी मकर sankrantiने मोत्याचे दागिने परिधान केलेले आहेत, त्यासाठी तुम्ही मोत्याचे दागिने जे आहेत तर ते दागिने वापरायचे नाहीत. sankrantiने वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे, त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा अजिबात घालायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घातला तर काही हरकत नाही. फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा वर्ज्य करायचा आहे. हातामध्ये बांगड्या घालत असताना आपण यावर्षी जेव्हा मकर sankrantiला बांगड्या घालून तेव्हा तुम्हाला पिवळ्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या घालायच्या नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या काचेच्या बांगड्या आवर्जून घाला. मकर sankrantiला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्या बांगड्यासोबतच लाखेचा चुडासुद्धा घालण्याला खूप महत्त्व दिलं जातं. शक्य झाल्यास लाखेची एक तरी बांगडी तुम्ही नक्की घाला. शक्य असेल तर तुम्ही संपूर्ण लाखेच्या बांगड्यात चुडा घातला तरीही चालेल.
तसेच जेव्हा आपण मकर संक्रांतीला बांगड्या भरणार आहे तेव्हा एका हातामध्ये तुम्हाला एक बांगडी ही जास्त भरायची आहेत, म्हणजेच तुम्हाला उजव्या हातामध्ये 7 आणि डाव्या हातामध्ये 6 अशा तुम्हाला बांगड्या भरायच्या आहेत. या दिवशी तुम्ही हिरव्या बांगड्यांसोबतच सोन्याच्या बांगड्या देखील घालू शकता. बांगड्या भरत असताना तुम्हाला मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या चुकूनही घालायच्या नाहीत. तसेच टिचलेल्या बांगड्या ज्या आहेत तर त्यासुद्धा घालायच्या नाहीत, यामुळे घरामध्ये दारिद्र्य येतं. त्याचबरोबर यावर्षी makarsankranti ही पायस भक्षण करीत आहे, म्हणजेच खीर. तर या दिवशी आपल्याला खीर जी आहे तर ती चुकूनही खायची नाहीत. तसेच घरामध्ये देखील आपल्याला बनवायची नाहीत, कारण असे म्हटले जाते की देवी जे काही करत आहे तर ते आपण करू नये असं सांगितलं जातं. त्यासाठी ती पायस भक्षण करीत आहे म्हणजेच खीर खात आहे. त्यासाठी या दिवशी आपल्याला खीर घरामध्ये बनवायची नाही किंवा घरामध्ये आपल्याला खीर जी आहे तर ती खायची देखील नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.